गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth. Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे, माणसाला सुंदर बनवणारं नक्की कोण असतं बरं? माणसाला जर कोणी सुंदर बनवण्यामध्ये आग्रही असतं ना, तर ते असतं सुंदर मन. तुमचं मन आहे ना, ते खूप सुंदर असायला हवं. सुंदर म्हणजे काय? सुंदर म्हणजे थंड मन आणि चांगले विचार असतात ना, ते माणसाच्या मनाला थंड बनवत असतात, सुंदर बनवत असतात. बघा, हिरा आणि काचेमध्ये जर फरक ओळखायचा असेल ना, तर उन्हामध्ये ठेवा आणि जी गरम होते ना ती काच आणि जो थंड राहतो ना तो हिरा असतो ना. म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावर कितीही संकट जरी आली ना, तरी मनुष्याने थंड राहायला हवं ना. कारण संकटात आहे ना, जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो ना, तो मात देतो ना, तोच खरा हिरा ठरतो ना. नाहीतर काच कधी हिरा ठरलेला पाहिला आहे का तुम्ही? कधीच नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की हे आयुष्य जगत असताना मनुष्याने शांत स्वभाव ठेवणं खूप गरजेचं आहे ना. कारण ज्याचा शांत स्वभाव असतो ना, त्याच्या आयुष्यामध्ये सुखसुद्धा येतं. आता कधीकधी तुम्ही विचार करत असाल की दरवेळेला शांत स्वभाव ठेवून बघा, समोरचा दुश्मन असो किंवा कोणी दुसरा व्यक्ती असो, तो आपला फायदा घेणार नाही का? पण समर्थांनी सांगितलेलं आहे, समर्थांनी पुरावेसुद्धा दिलेले आहेत. कारण साधू संत होऊन गेले, ज्यांची इतिहासामध्ये नोंद झाली आणि अजूनही आपण त्यांचे गोडवे गातोय. बघा त्यांचा इतिहास बघा, कारण त्यांनी काय केलं बरं? जरी दुसऱ्यांनी कितीही चर्चा केली, दुसऱ्यांनी कितीही आपल्यावर वेगवेगळ्या गोष्टी केल्या ना, आपल्याला कमी लेखण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा त्यांनी त्यांचा मार्ग सोडला का? कधीच सोडला नाही. का सोडला नाही बरं? कारण त्यांच्यासोबत कोण होतं? त्यांच्यासोबत ग्रंथ संपदा होती, त्यांच्यासोबत भगवंताची ही वाणी होती. जरी कितीही समोरच्यानं द्वेष जरी केला ना, तरी त्यांच्या मधुर वाणीनं त्यांचं प्रेम जिंकून घेत असत.
आणि ही वृत्ती आहे ना ती मनुष्याला स्वर्गामध्ये जाण्यास प्रवृत्त करत असते. आता तुम्ही म्हणाल, नक्की स्वर्गात आणि नरकात कोण जातो बरं? नक्की नरकात जाण्याचा खरा दावेदार कोण असतो आणि खरा स्वर्गात जाण्याचा नक्की दावेदार कोण असतो? आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. या विश्वामध्ये असं कोणतं पाप आहे की ते मनुष्याला नरकात जाण्यापासून थांबवू शकत नाही? आज आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करणार आहोत की काही लोक असतात ना, पूजा, दान, धर्म, जप अशा बऱ्याच गोष्टी असतात ना, करोडो पुण्यकर्म करून सुद्धा नरकात का जातात? बघा, कधीतरी विचार करायला हवा की आपण म्हणतो की किती साधा भोळा मनुष्य आहे, बघा पारायण करतो, सद्गुरू चरित्र वाचतो, सर्व काही व्यवस्थित वाचतो, पण तरीसुद्धा देवाच्या द्वारामध्ये स्वर्गामध्ये त्याला प्रवेश होत नाही. असं का होतं बरं? आणि काही लोकांचा अत्यंत गंभीर पाप करून सुद्धा स्वर्ग का मिळतो बरं? ते कोणतं पुण्य आहे? असं ते कोणतं पुण्य आहे जे माणसाच्या करोडो पापांचा नाश करत असतं? एकदा देवर्षी नारद मुनी वैकुंठ लोकामध्ये जातात आणि भगवान विष्णूंना विचारतात, हे भगवान, काही लोक पाप करून सुद्धा स्वर्गात का जातात बरं? आणि काही लोकांना चांगले कर्म करून सुद्धा नरकात का जावं लागतं? ते पाप असं कोणतं आहे जे सर्व पुण्य नष्ट करून टाकतं? आणि जे कोणतं पुण्य आहे जे सर्व पापांना जाळून राख करत असतं? तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू नारद मुनींना म्हणतात, आज तुम्ही जगाच्या कल्याणासाठी खूपच चांगला प्रश्न विचारलेला आहे आणि तुम्ही विचारलेल्या या प्रश्नांच्या संदर्भात आज मी तुम्हाला एक अतिशय प्राचीन गोष्ट सांगणार आहे, जी ऐकल्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. म्हणूनच तुम्ही ही कथा आहे ना ती काळजीपूर्वक ऐका. देवर्षी नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, तुमच्या मुखातून ही कथा ऐकणं हे माझं भाग्यच आहे. मी ही कथा नक्कीच लक्षपूर्वक ऐकेल आणि तिचा प्रचारसुद्धा करेल. भगवान श्री हरी विष्णू पुढे म्हणतात, हे देवर्षी, ही तर जुन्या काळातील गोष्ट आहे. बघा, एका देशामध्ये एका नगरामध्ये एकाच वेळी 5 लोकांचा मृत्यू होतो आणि ते सर्व मृत्यूनंतर यमलोकामध्ये पोचतात आणि यमलोकामध्ये पोचल्यावर तिथले दृश्य पाहून सर्वजण घाबरून जातात आणि त्यांचे अंग थरथर कापायला लागतं. आणि यमलोकामध्ये यमराज मोठ्या आकाराच्या सोन्याच्या सिंहासनावर विराजमान होते. त्यांच्या शेजारी चित्रगुप्तसुद्धा बसला होता, जो सर्व प्राण्यांचा कर्माचा हिशोब ठेवतो. यमाचे दूत जीवांना पुढे ढकलत आहेत आणि काही लोक मोठ्याने आक्रोश करत आहेत.
आणि काही लोक आहेत ना, खूप आनंदाने चालत सुद्धा आहेत आणि स्वर्गाच्या दरवाजातून सुंदर प्रकाश दिसत आहे, तर नरकाच्या दरवाजातून आगीच्या ज्वाळा दिसत आहेत. हे भयानक दृश्य पाहून ते पाचही जण एकमेकांशी बोलू लागले आणि त्यांच्या पापांबद्दल चर्चा करू लागले. तर त्यापैकी चौघांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक पापे केली होती आणि आता ते चौघेही नरकात जाणार आहेत असं त्यांना वाटत होतं. त्या चौघांपैकी एक चोर होता, दुसरी वेश्या होती, तिसरा विद्वान ब्राह्मण होता आणि चौथा राजाचा शिपाई होता आणि पाचवा श्रीमंत शेतकरी होता. ते पाचही जण त्यांच्या कर्माचं फळ भोगायला तयार होते. मग चौघेही एकमेकांच्या पापाबद्दल बोलू लागतात. पहिला चोर म्हणतो, भाऊ मी नक्कीच नरकामध्ये जाईल, कारण मी अनेकदा चोऱ्या केल्या आहेत, इतरांची संपत्ती लुटली आहे, इतरांना खूप त्रास दिला आहे. पण मी हे असहाय्यतेपोटी केलं होतं. मी चोरी करून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचो, कारण कोणीही कधीही काम दिलं नाही. माझ्या नशिबामध्ये कदाचित देवाने हेच लिहिलं असेल, म्हणूनच मला माहीत आहे की मला माझ्या पापांपासून कधीच मुक्ती मिळणार नाही. पुढच्या जन्मामध्ये यमराज मला कुठल्या प्राण्याचा जन्म देऊन काय वेदना देतील ना, काही सांगता येत नाही. दुसरी होती ती म्हणजे वेश्या. ती म्हणते, मी सुद्धा नरकामध्ये जाणार आहे, कारण मी सुद्धा खूप पापे केली आहेत. एक स्त्रीचं एकापेक्षा जास्त पुरुषांसोबत संबंध असतील ना, तर अशी स्त्री ही पापीण असते. परंतु मी हे सर्व नाईलाजाने केलं. मी जेव्हा लहान होते ना, तेव्हा बळजबरीनं मला कोणीतरी पळवून नेलं आणि मला माझी इच्छा नसताना सुद्धा मला एक वेश्या बनवलं. त्या दुष्ट माणसाशी लढण्याइतकी माझ्यामध्ये ताकद नव्हती आणि या जन्मी कोणत्या पापांमुळं मला हे वेश्या व्हावं लागलं ना, हे मलासुद्धा माहीत नाही. आणि भविष्यात मला कोणत्या प्राण्याचा जन्म घ्यावा लागेल हे सुद्धा मला माहीत नाही. माझ्या पापांवरून असं वाटतं की मी देखील निश्चितपणे नरकामध्ये जाऊ शकते. त्यानंतर एक सैनिक म्हणू लागतो, भाऊ आपल्या चौघांमध्ये ही सर्वात मोठी पापी आहे. मी फार मोठं पाप केलं आहे. मी राजाचा शिपाई होतो आणि त्यामुळे मी लोकांवर जबरदस्ती करायचो. मी अनेक लोकांचे जीव घेतले आहेत. मी अनेक निरापराध लोकांवर अत्याचार केले आहेत. मी माझ्या हातांनी अनेक निरापराध लोकांची शिक्षा केली आहे आणि मला माहीत आहे की यमराज मला कधीच माफ करणार नाही. मी नक्कीच नरकामध्ये जाईल, पण हे सर्व पाप मी जाणून बुजून केलेलं नाही.
माझ्या जीवाच्या भीतीनं आणि माझ्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मला ही पापे करावी लागली. आमचा राजा आम्हाला हे काही सांगायचा ते पालन आम्हाला करावंच लागायचं. एखादा सामान्य माणूस राजाच्या विरोधामध्ये कसा जाऊ शकतो बरं? ही सर्व पापे करताना मला खूप वाईटसुद्धा वाटायचं आणि ही पापे करून मी नरकात जाईल हे सुद्धा मला माहीत आहे. पण मी माझ्या कुटुंबासाठी हे केलं होतं. पण पाप हे पापच आहे ना, नंतर पश्चाताप करून काय उपयोग आहे? मी पाप केलं आहे आणि म्हणूनच मी नरकात जाईल याची मला खात्री आहे. त्यानंतर तो विद्वान पंडित म्हणू लागला, भाऊ, आपल्या चौघांमध्ये मी सर्वात मोठा पापी आहे. तुम्ही लोकांनी जे पाप केले आहेत ना ते जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केले आहेत किंवा कोणीतरी तुम्हाला ते करण्यास भाग पाडलेला आहे किंवा तुम्ही ते मजबुरीने केले असतील. परंतु मी एक विद्वान व्यक्ती होतो आणि मला सर्व सत्य काय आहे, असत्य काय आहे सर्व माहीत होतं आणि मला सत्य असत्य याचं ज्ञानसुद्धा होतं. पण तरीसुद्धा मी पैशाच्या लोभापोटी मी खूप पापे केली आहेत. सर्व काही माहीत असूनसुद्धा जो पाप करतो ना तो नक्कीच नरकामध्ये जात असतो असं कोण सांगतं बरं? असं शास्त्र सांगत असतं. मी माझ्या ज्ञानाचा गैरवापर केला आहे आणि मी माझ्या ज्ञानाचा उपयोग लोकांना मदत करण्यासाठी केला नाही, तर त्यांना लुबाडण्यासाठी केला. तर त्यांना लुबाडण्यासाठी नक्कीच केला. मी पैसे कमवण्यासाठी केला आहे आणि माझ्या घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची होती आणि माझे वडील भीक मागून उदरनिर्वाह करायचे आणि म्हणूनच घरची गरीब परिस्थिती दूर करण्यासाठी मी पैसे घेऊन ज्ञान देऊ लागलो आणि ज्ञानाचा दुरुपयोग करणाऱ्या विद्वान ब्राह्मणाला नरकात जावं लागलं असं शास्त्र सांगते. ज्ञान देण्याच्या बदल्यामध्ये मी लोकांकडून पैसे घेतले आहेत. मी कधीही कोणाला फुकटामध्ये ज्ञान दिलेलं नाही आणि म्हणूनच तुम्हा चौघांमध्ये मी सर्वात मोठा पापी आहे आणि मी नक्कीच नरकामध्ये जाईल. त्या चौघांचं हे बोलणं ऐकून तो श्रीमंत शेतकरी हसला आणि म्हणाला, तुम्ही चौघे इतके मोठे पापी आहात की तुम्हाला नरकात जावं लागेल. तुम्ही खूप गंभीर पाप केले आहेत आणि म्हणूनच यमराज तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मी एकटाच येथे सर्वात धार्मिक व्यक्ती आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये खूप पूजापाठ केले आहेत, ब्राह्मणांना दान दिलं आहे. मी माझ्या मृत्यूपूर्वी एक गाय देखील दान केली आहे आणि आता माझे सर्व पुत्र आणि नातू आहेत ना, माझ्या आत्म्याच्या उद्धारासाठी एक मोठा कार्यक्रम आयोजित सुद्धा करत आहेत. ते माझ्यासाठी श्राद्ध, पिंडदान तर्पण, यज्ञ सर्व काही करत आहेत. म्हणूनच मी सर्वात धार्मिक माणूस आहे. माझ्या 3 बायका, मला 10 मुलं आहेत आणि बरेच लोक माझ्यासाठी पूजा अर्चना करत आहेत. आणि हो, मी या माझ्या आयुष्यामध्ये कधीही कोणतंच पाप केलं नाही आणि जे मी जाणून बुजून किंवा अजाणतेपणेही केले असतील ना, त्यासाठी श्राद्ध इत्यादी केल्यामुळं माझी सर्व पापे नष्ट होऊन जातील. मी रोज देवाची पूजा करायचो, देवळामध्ये जायचो, दारात आलेल्या पाहुण्यांना जेवू घालायचो. त्यामुळे यमराज मला नरकामध्ये पाठवणार नाही आणि मला नक्कीच मोक्षाची प्राप्ती होईल, नक्कीच मला मोक्ष मिळेल, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मग ते पाचही जण हळूहळू पुढे जाऊ लागतात आणि नंतर जेव्हा त्यांची वेळ येते ना, तेव्हा त्या पाचांच्या पापांचे आणि चांगल्या कर्माचे मूल्यमापन केलं जातं. आधी त्या चोराची पाळी येते आणि मग चित्रगुप्त त्यांचा हिशोब काढतो. काही वेळ विचार केल्यानंतर त्यांच्या पापांचे आणि पुण्यांचं मूल्यमापन केल्यानंतर यमराज त्याला स्वर्गात जाण्यास सांगतात. हा निर्णय ऐकून चोर आश्चर्यचकित होतो आणि मोठ्या आनंदाने स्वर्गाच्या दरवाजाकडे निघून जातो. दुसरा नंबर वेश्येचा येतो. चित्रगुप्त त्या वेश्येचा हिशोब काढायला सुरुवात करतो आणि काही वेळ विचार करून तिच्या पापांचे आणि पुण्यांचे मूल्यमापन करून यमराज तिलाही स्वर्गात जाण्यास सांगतो. हा विचित्र निर्णय ऐकून त्या वेश्येलाही आश्चर्याचा धक्का बसतो. यमराजाच्या या निर्णयावर तिचा विश्वासच बसत नव्हता. काहीही न बोलता ती मोठ्या आनंदाने स्वर्गाच्या दाराकडे निघून जाते. मग तिसरी वेळ येते ती सैनिकाची. चित्रगुप्त त्याच्या कर्माचा हिशोब पाहतो आणि काही वेळ विचार करून त्याच्या पापांचं आणि पुण्याचं मूल्यमापन केल्यानंतर यमराज त्याला सुद्धा स्वर्गात जाण्यास सांगतात. हा निर्णय ऐकून सैनिकही विचारात पडतो आणि मोठ्या आनंदाने स्वर्गाच्या दाराकडे निघतो. त्यानंतर त्या विद्वान ब्राह्मणाची वेळ येते. चित्रगुप्त त्या ब्राह्मणाच्या कर्माचा हिशोब पाहतो आणि थोडा वेळ विचार करून यमराज त्या ब्राह्मणाला सुद्धा स्वर्गात जायला सांगतो. विद्वान ब्राह्मण विचार करतो की मी पाप केले आहेत, मग यमराज मला स्वर्गात का पाठवत आहेत बरं? मग तोही मनामध्ये आनंदित होऊन स्वर्गाच्या दाराकडे निघू लागतो. त्या चौघांना स्वर्गात जाताना पाहून तो श्रीमंत शेतकरी खूप दुःखीसुद्धा होतो आणि तो खूपच संतापतो. तो विचार करू लागतो की हा कसला न्याय आहे, या पाप्यांना स्वर्गात जाण्याची संधी मिळते, मग मी केलेल्या सत्कर्माचं काय बरं? पापी आणि पुण्यवानांना एकाच ठिकाणी बसवलं तर सत्कर्म करून फायदा काय?
त्यानंतर त्या यमराजाचे दूत असतात, त्या श्रीमंत शेतकऱ्याला जोरात ढकलून देतात आणि म्हणतात, अरे पापी पुढे जा, तुला नरकात टाकलं जाईल, यमराज तुला कधीच माफ करणार नाही. हे ऐकून श्रीमंत शेतकरी खूपच घाबरून जातो आणि म्हणतो, हे यमदूतांनो, मी स्वर्गात जाईल, मी कोणतंही पाप केलेलं नाही, मी माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगली कामं केली आहेत, तुम्हाला आता दिसेलच बघा. म्हणजे तो शेतकरी होता ना, त्याच्या मनामध्ये भरपूर इच्छा निर्माण झाली होती, भरपूर असं त्याला वाटत होतं की मी स्वर्गातच जाईल, की यमराज मला स्वर्गातच पाठवून देतील. त्यानंतर तो श्रीमंत शेतकरी येऊन यमराजाच्या समोर उभा राहतो आणि चित्रगुप्त त्याच्या कृत्यांचा हिशोब पाहायला सुरुवात करतो आणि त्याच्या पापांचं आणि पुण्याचं मूल्यमापन करतो. तेव्हा त्याच्या पापांचं पारडं जड होतं आणि यमराज श्रीमंत शेतकऱ्याला म्हणतात, हे शेतकरी, तू खूप मोठा गुन्हा केला आहेस, त्यामुळे तो नरकात जाण्यास पात्र आहेस. हे ऐकून शेतकरी थरथर कापायला लागतो आणि यमराज म्हणतो, हे धर्मराज, हा अन्याय आहे, मी माझ्या आयुष्यात कोणतंही पाप केलं नाही, मी केवळ सत्कर्मच केले आहेत, मग तुम्ही मला नरकात का पाठवत आहात बरं? आणि जे चार लोक आहेत ना, जे घोर पापी होते, तुम्ही त्यांना स्वर्गात पाठवलं, असा अन्याय होणार असेल ना तर पृथ्वीवर कोणताही मनुष्य पुण्यकर्म कधीच करणार नाही. तेव्हा यमराज म्हणतात, अरे पापी, तू जे केलंस ना ते त्या चौघांच्या पापापुढे काहीच नाही. तुझ्या एका पापामुळं तुझी सर्व सत्कर्म आहेत ना ती नष्ट झाली आहेत. जर तू हे पाप केलं नसतं ना तर तू सुद्धा स्वर्गात जाऊ शकला असतास, पण तू हे पाप जाणून बुजून केलं आहेस, त्यामुळं तुला नक्कीच नरकामध्ये जावं लागेल. त्या चोरानं मजबुरीनं चोरी केली होती, पण तो इतरांची भूक भागवायचा, गरिबांना दान करायचा आणि त्यानं कधीही निर्दोष आणि गरीब व्यक्तीच्या घरात चोरी केली नाही. त्याची चांगली कृत्य आहेत ना त्याच्या पापांपेक्षा जास्त होती आणि म्हणूनच तो स्वर्गात गेला आहे. दुसरी होती वेश्या. ती मनाने वेश्या नव्हती, तिला एक वेश्या होण्यास भाग पाडलं होतं आणि त्या वेश्यानं तिच्या शरीरावर फक्त अत्याचार केलं, पण तिने केलेली बाकीची कामं आहेत ना ती पुण्याची कामं आहेत. ती रोज पशुपक्ष्यांना खायला घालायची, म्हणूनच तिची चांगली कृत्य तिच्या पापांपेक्षा सुद्धा मोठी होती. तिसरा एक सैनिक होता ज्यानं राजाच्या आज्ञेचं पालन केलं होतं, पण त्यानं बरीच चांगली कामंसुद्धा केली होती. त्याने अनेक असहाय्य लोकांना मदतसुद्धा केली होती, त्यामुळे तो स्वर्गात गेला आहे. आणि चौथा राहिला तो विद्वान ब्राह्मण.
त्यानं आपल्या ज्ञानाचा दुरुपयोग नक्कीच केला असेल, पण तो रोज गायींची सेवा करत असे, दान धर्म करत असे, म्हणूनच त्याच्या पापांपेक्षा त्याची चांगली कृत्य जास्त होती आणि तो सुद्धा स्वर्गात गेला आहे. हे ऐकून श्रीमंत शेतकरी म्हणू लागला, हे धर्मराज, या चौघांनी जे काही सत्कर्म केलं आहे ना ते मी देखील केलं आहे, किंबहुना मी त्यांच्यापेक्षा जास्तच केलं आहे. तरी मी हे असं कोणतं पाप केलं आहे की मला तुम्ही नरकात पाठवत आहात? यमराज म्हणू लागले, हे शेतकरी, लक्षात ठेव, तू असहाय्य विधवा स्त्रीवर खोटा आरोप केला होतास की तिने तुझ्या घरातून चोरी केली आहे आणि त्याचबरोबर तू तिच्यावर इतके अनेक पापे केली होतीस ना, तिला व्याभिचारिणी आणि वेश्या म्हणून तिच्या चारित्र्याला बदनाम केलं होतंस आणि राजाने ते खरं आहे असं मानून असहाय्य विधवा स्त्रीला फाशीची शिक्षा दिली. हे पापी मनुष्य, तपश्चर्या करून माणूस ब्रह्महत्या, चोरी, दारू पिणं इत्यादी गंभीर पापांपासून मुक्त होऊ शकतो, परंतु इतरांवर खोटे आरोप लावण्याचे प्रायश्चित्त नाही. जो व्यक्ती त्याला सत्य माहीत असूनही इतरांवर खोटे आरोप लावत असतो ना, खोटं म्हणून इतरांना दोषी ठरवतो, तो सर्वात मोठा पापी असतो. आणि जे खरं आहे ते लपवून असत्याचा विचार करतो ना, तो सुद्धा सर्वात मोठा पापी असतो. आणि त्याच्या या अशा कृत्यामुळं त्यानं केलेली सर्व चांगली कामे असतात ना, ती नष्ट होऊन जातात, पापांमध्ये बदलू लागतात. म्हणून त्या एका पापामुळं तुम्ही केलेली सर्व चांगली कामे आहेत ना, ती नष्ट होऊन गेली. त्यानंतर यमराज त्याच्या त्या यमदूताला बोलवतात आणि त्या शेतकऱ्याला नरकात घेऊन जाण्यास सांगतात. शेतकरी रडत रडत नरकाच्या वाटेवर चालू लागतो. अशा पद्धतीनं भगवंत देवर्षी नारद मुनींना म्हणू लागतात, अशा प्रकारे त्या चौघांनीही पाप करून सुद्धा स्वर्ग प्राप्त केला, परंतु त्या शेतकऱ्यानं नगण्य अपराध केला आहे. एका असहाय्य महिलेच्या चरित्र्यावर खोटे आरोप करून तिची बदनामी केली होती, त्यामुळे त्याला नरकाची प्राप्ती झाली आहे. स्त्री ही नेहमीच पूज्य आहे. जो कोणी स्त्रीवर खोटा आरोप लावतो ना, त्याचं कृत्य फार मोठं पाप समजलं जातं. स्त्रीच्या दुर्बलतेचा फायदा कधीच घेऊ नका. परस्त्री असते ना, ती नेहमीच आई मानली पाहिजे. जो परस्त्रीवर चुकीची नजर टाकतो ना, तो हा खूप मोठा पाप करत असतो. म्हणून विधवा किंवा पीडित स्त्रीला त्रास देणाऱ्याला नक्कीच नरकात जावं लागतं. म्हणून माणसाचे सत्यानं समर्थन केलं पाहिजे. सत्याच्या मार्गावर चालल्यानं स्वर्ग प्राप्त होत असतो. म्हणून असत्याचं समर्थन केल्यानं माणसाच्या सर्व गुणांचा नाश होतोच ना. म्हणून कधीही कोणावर खोटे आरोप करू नका. सत्य माहीत असून सुद्धा खोट्याचं समर्थन करू नका, कारण दुसऱ्यावर खोटे आरोप करणाऱ्याला यमराज कधीच माफ करत नाही. समर्थांनी सांगितलेलं आहे. या कथेचं तात्पर्य काय बरं, की मनुष्य देह आहे ना, प्रत्येक देहानं भक्ती करायला हवी, पण भक्ती एवढी सुद्धा करू नये की आपले कर्मच आपण विसरून जावं. म्हणजे काय, म्हणजे कधी कधी भक्तीमध्ये जाऊन मनुष्य अवडंबर करू लागतो, भक्तीचा देखावा करू लागतो. त्याच्यामध्ये खरी भक्ती असते ती कधीच घडली जात नाही. फक्त तो भक्तीचा देखावा करत असतो. समोरच्याला वाटावं हा किती भक्तिवान आहे, किती पुण्यवान आहे. पण खरं पुण्य काय आहेत बरं? दुसऱ्याच्या जीवनामध्ये सुख निर्माण करणं, दुसऱ्याच्या जीवनामध्ये एक आदर निर्माण करणं, हेच आहेत ना खरे पुण्य. नाहीतर बाकीच्या दुनियेमध्ये राहून आपण श्रीमंत होणं, धनवान होणं हे पुण्य आहेत का? वाईट कर्म करून आपण दान करणं त्याला पुण्य म्हणतात का? तसं दान कधीच भगवंतापर्यंत पोचत नाही आणि ते कधीच पुण्यामध्ये निर्माणसुद्धा होत नाही. म्हणून चांगले कर्म केले पाहिजेत, चांगले दान केलं पाहिजे. म्हणजेच काय, म्हणजेच तुम्ही जे काही कमवाल ना ते सत्याच्या मार्गाने कमवा आणि सत्याच्या मार्गाने केलेलं दान असतं ना तुमच्या धन संपत्तीमध्ये निर्माण होत असतं. तुमची धन संपत्ती तुमचं समाधान, तुमचं सुख निर्माण करत असतं. समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याने कधीच सत्याची बाजू सोडू नये. समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये सुद्धा हे सांगितलं आहे ना, अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित आकळेना, परीक्षे विणे बांधिले दृढे नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. म्हणजेच काय, म्हणजेच अविद्या खरं की खोटं हे असल्यामुळं मनुष्याला सत्य आहे हे कळत नाही. म्हणजेच काय, म्हणजेच खऱ्याची अगोदर पारख करायला हवी. जे सत्य आहे की असत्य आहे या गोष्टीवर लवकर विश्वास ठेवू नये. जेव्हा आपल्याला सत्य कळेल ना तेव्हाच आपण ती खबरदारी घ्यायला हवी. म्हणजे माया असते ना, मायेमुळं तो भ्रमात सापडतो, त्याला आपलं हित कशामध्ये आहे ना ते मनुष्याला कळत नाही. आणि पारख न करता, बघा समर्थांनी एक उदाहरणसुद्धा दिलेलं आहे, पारख न करता गाठीला नाणं बांधणं तर ते खरं आहे की खोटं आहे हे कोण सांगणार बरं? पण समर्थांनी सांगितलेलं आहे, याचं उत्तर तुम्हाला भक्ती मार्गामध्ये मिळेल. तुम्ही खरे आहात की खोटे आहात, तुमचं मन कसं आहे याची जर तुम्हाला प्रचिती हवी असेल ना तर भक्ती मार्गामध्ये यायला हवं. 2 वेळची उपासना करायला हवी. हप्त्यामधून 2-2.5 तास श्रवण करायला हवं. तेव्हाच जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही उठाल, जेव्हा 2 वेळची उपासना तुमची सुरू होईल ना, तेव्हा हे मन एकाग्र व्हायला सुरुवात होईल. आणि जेव्हा हे मन असतं ना, ते एक चित्त होतं ना, तेव्हा खऱ्या आनंदाची चाहूळ, समाधानाचं सुख निर्माण होतं. आणि हे सुख आहे ना, ते प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे. फक्त मनुष्यानं आपल्या या मनामध्ये भक्ती निर्माण करायला हवी. पण मनुष्य करतो का? अजूनही वेळ गेलेली नाही. ही भक्ती आहे ना, तुमच्या जीवनाचं सार आहे. स्वर्ग मृत्यूचं हे तांडव आहे ना, तुम्हाला स्वर्गाचा रस्ता दिसेल, तुम्हाला स्वर्गाची चाहूळ लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आतासुद्धा वेळ गेलेली नाही. भक्ती मार्गामध्ये या भक्ती मार्गामध्ये येऊन स्वतःच्या जीवनाचं सार्थक करून घ्या. jay jay raghuvir samarth.